नमस्कार मित्रांनो, मी SUNIL RATATE आणि आज आपण बघणार आहोत आपल्या शॉपमध्ये काही नवीन प्रोडक्ट आलेले आहेत आणि त्या प्रोडक्टची आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त ज्याचा वापर होतो आणि जे आपल्या आरोग्यासाठी जो सर्वात महत्त्वाचे जे प्रोडक्ट आहेत किंवा ज्या गोष्टी आहेत तो आहे म्हणजे एक तर पाणी हा आपला शुद्ध असला पाहिजे आणि दुसरा महत्त्वाचा म्हणजे आपल्या घरी लागणारं हे काय आहे, तेल आहे. आणि हा जो तेल आहे या तेलापासून आणि पाण्यापासून आपल्या शरीरामध्ये आजार तयार होतात. तर मित्रांनो, आजार आपल्याला मोठे मोठे होऊ नयेत किंवा आपलं शरीर चांगलं राहावं ह्याच्यासाठी आपल्याकडे हा health guard rice bran oil आहे आणि इथं तुम्ही बघू शकता हे ट्रान्सफॅट फ्री आहे. आणि आज आपल्या मार्केटमध्ये भरपूर सर्व तेल आहेत आणि आपल्याला डॉक्टर पण सांगतात की तुम्ही तेल अलटून पलटून बदलून वापरा. ह्याचं कारण काय माहिती आहे का, ह्याच्यामध्ये जे घटक असतात पोफा, मोफा आणि पोफा, हे जे घटक आहेत हे ह्याची जी लेवल आहे ही मेंटेन नसते. तर ह्या तेलामध्ये सर्व लेवल मेंटेन आहेत आणि ह्या तेलामध्ये खास करून तुम्ही ते बघू शकता ओरोजनॉल हा जो घटक आहे ना, ह्याच्यामध्ये 1500 mg आहे पर 100 ग्राममध्ये. आणि हा जो ओरोजनॉल घटक आहे हा काय काय काम करतो, तर डायबिटीससाठी डायबिटीस कंट्रोलमध्ये आणतो. त्याच्यानंतर हार्ट अटॅक जे आता वाढत चाललेले आहे तर त्याच्यावरती कंट्रोल ठेवतो. त्याच्यानंतर ब्लडप्रेशर आहे, मोतीबिंदू आहे, असे बरेचसे जे शरीरातले प्रॉब्लेम आहेत ते दूर करण्याचं काम करतो. तुम्हाला मी काही याचे बेनिफिट आहे ते सांगतो. बघा, सर्वात महत्त्वाचं या तेलामध्ये 3 प्रकारचे अँटीऑक्सिडंट आहेत, हे तुम्ही इथे बघू शकता. आणि ह्या तेलाला खाली राष्ट्रपती पंतप्रधान अवॉर्ड पण आहेत. ह्या तेलामध्ये 3 प्रकारचे अँटीऑक्सिडंट आहेत, टोकोफिनॉल, टोकोट्रेनॉल आणि ओरोजनॉल. तर ओरोजनॉल हा घटक खूप महत्त्वाचा आहे. आता हे घटक आपल्या शरीरात काय काय काम करतात बघा. हे 3 अँटीऑक्सिडंट जे आहेत ना, ह्याच्यापासून काय काय फायदे आहेत, तर हृदयासाठी तेल उत्तम आहे. खराब कोलेस्ट्रॉल जे आपल्या शरीरामध्ये तयार होतात ते कमी करण्याचं काम हे तेल करतो. त्याच्यानंतर उच्च रक्तदाब आपल्या नियंत्रितमध्ये ठेवतो. PGI चंदीगडचे डायरेक्टर डॉक्टर KK Talwar heart specialist यांनी विश्व हृदय दिवसात तेल वापरण्याची सलाह दिलेली आहे. त्याच्यानंतर इन्सुलिन की कार्यक्षमता को बढ़ाने में मदद करता है, डायबिटीज वाले के लिए उत्तम है. त्याच्यानंतर गॅस ॲसिडिटी हे पोटाचे आजार दूर करण्यासाठी मदत करतं. त्याच्यानंतर हड्डियों में से कॅल्शियम की घनता को कम करने में मदद करता है, म्हणजे हाडं झिजण्यापासून पण थांबवतं. मांसपेशियां मजबूत बनवतं, मांसपेशियां मजबूत बनाने में मदद करता है. खून के थक्के, शरीरामध्ये रक्ताच्या गाठी हा तेल बनवून देत नाही. झुरिया व अन्य त्वचा संबंधी रोगों से रोकथाम में मदद करता है. बढ़ती उम्र के प्रभाव को कम करता है. म्हणजे बघा, आज जे हार्ट अटॅक वाढत चाललेत, आज आपण हार्ट अटॅक काही वर्षांपूर्वी, 10-15 वर्षापूर्वी आपल्याला माहिती नव्हतं हार्ट अटॅक काय आहे ते, पण आज आपल्या शेजारी, आपल्या बिल्डिंगमध्ये, आपल्या गावामध्ये किंवा आपल्या वाडीमध्ये सगळीकडे हार्ट अटॅक आज चालू झालेले आहेत. आणि मित्रांनो, हार्ट अटॅक हे आता पूर्वीसारखे येत नाही. पहिले कसे हार्ट अटॅक आला तर माणूस वाचायचं, पहिला अटॅक, दुसरा अटॅक, ते असं अटॅक यायचे. पण आता तसं होत नाही. आता मेजर अटॅक येतो आणि माणूस तो ह्या आयुष्यातून निघून जातो. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जो प्रोडक्ट आहे ना, तो तुमच्या घरामध्ये हा तेल हा पहिल्यांदा तुम्ही बदली करा आणि हेल्थगार्ड राईस ब्रॅन ऑइल हा तेल तुम्ही वापरा. कारण मित्रांनो, आज जे तुम्ही तेल वापरताय ना, हे तुम्ही कुठे बनतोय कधी बघितलेच नाही. आता तुम्ही मार्केटमध्ये कोणतंही तेल वापरताय, हा तुम्ही कुठे बनतो बघितलं का फॅक्टरीमध्ये जाऊन? तर नाही. तुम्हाला मी विश्वासाने का सांगतोय, हा तेल कुठे बनतो हा मी बघून आलेलो आहे. तर हा तेल पंजाबमध्ये धुरी या ठिकाणी बनतो आणि मी स्वतः व्हिजिट करून आलेलो आहे. 7 स्टेपमध्ये हा <coughs> ऑइल जो आहे ना, हा रिफाईन होतो. आणि मित्रांनो, आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. आपल्या शहरामध्ये भरपूर लोक हे तेल वापरतात, हेल्थगार्ड राईस ब्रॅन ऑइल. आणि मार्केटमध्ये पण राईस ब्रॅन ऑइल तेल मिळतो, पण त्याच्यामध्ये 80% राईस ब्रॅन असतो आणि 20% करडी मिक्स असतो. हा मित्रांनो 100% राईस ब्रॅन ऑइल तेल आहे. तर तुम्ही हा एक पाऊच बघा, त्याची क्वालिटी सांगा तुम्ही. तुम्हाला जर आवडलं नाही तर पुन्हा घेऊ नका, पण एकदा वापरून बघा आणि रिझल्ट मात्र नक्की सांगायचा आहे. कारण ह्या तेलामुळे ना बरेचसे लोकांचे हार्ट अटॅक वाचले, हार्ट अटॅकपासून <coughs> थांबलेले आहेत. बरेचसे लोक डायबिटीसपासून थांबलेले आहेत, बरेचसे लोकांना मोतीबिंदूपासून थांबवलेले आहे, कैंसर आहे, मोठे मोठे जे आजार आहेत हे सगळं थांबवण्याचं काम हे तेल करतो. तर मित्रांनो, हा तेल नक्की एकदा वापरून बघा, तुम्हाला विनंती आहे माझी. आणि ह्या तेलाचं वैशिष्ट्य काय आपण बघूया. बघा, आता तुम्ही बोलणार की मी हे तेल तुम्ही सांगते ठीक आहे, पण हे मी सांगतोय म्हणून नाही, तर ह्या तेलाला बघा, हे तुम्ही माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, राष्ट्रपती प्रतिभा पाटील आणि मोठ्या मोठ्या लोकांकडून ह्या तेलाला अवॉर्ड आहेत. आणि अवॉर्ड असेच मिळत नाही मित्रांनो. या तेलाने हा तेल टोटली 105 देशांमध्ये सप्लाय होतोय आणि एवढा चांगल्या गोष्ट तेल बनवलेलं आहे ना की तुम्ही मार्केटमधला तेल जर वापरताय आणि हा एकदा वापरून बघितलं की तुम्हाला मार्केटमधलं तेल वापरण्याची इच्छा पण होणार नाही, असा हा तेल बनवलेला आहे. तर ह्या तेलाचे वैशिष्ट्य काय ते आपण समजून घेऊया. बघा, हा तेल आहे ना, हा तेल आपल्याला कमी लागतो. म्हणजे काय, कमी म्हणजे काय, तुम्ही मार्केटमधल्या 1 लिटर तेलामध्ये जर 100 पुऱ्या तळून काढताय तर ह्या तेलामध्ये 150 पुऱ्या तळून काढणार तुम्ही, तळून निघणार. म्हणजे काय, तेल कमी खातो. त्याच्यानंतर तुमची भांडी जी आहे ती तेलकट जास्त होणार नाही. तुमच्या किचनच्या वरती जो चिकटपणा होतो ना, बघा तुम्ही हात लावून बघा, चिकटपणा होतो ना, हा होणार नाही जास्त. बघा आज आपण जेवण बनवतो पण किचनच्या वरती चिकटपणा जो होतो हा तेलामुळेच तो फेकला गेलेला असतो. आणि विचार करा, तोच तेल आपण खातोय आणि आपल्या शरीरामध्ये जातोय, तर जे आपल्या रक्तवाहिन्या ज्या आहेत ना त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल, खराब कोलेस्ट्रॉल वाढतात आणि हृदयापर्यंत जी रक्तपुरवठा होणारी जी वाहिनी आहे ना तिथे कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे रक्त सप्लाय होत नाही आणि त्याच्याने हार्ट अटॅक येतो. तर मित्रांनो, एकदा तुम्ही हा तेल नक्की वापरून बघा. तेलाचं वैशिष्ट्य, तेल कमी लागतो. त्याच्यानंतर तुमच्या गॅसची बचत होणार. ती कशी होणार बघा, मार्केटमध्ये कोणताही तेल तुम्ही जेव्हा ओतता तेव्हा गरम व्हायला आहे ना, फोडणी देते गरम व्हायला 2 मिनटं लागतात, पण हा तेल आहे ना 1 मिनिटामध्ये गरम होतो. कमी तापमानाला हा तेल लवकर गरम होतो. त्याच्यानंतर तुम्ही जे पदार्थ आज घीमध्ये वगैरे बनवता ना ते पदार्थ तुम्ही ह्याच तेलामध्ये बनवू शकता, कारण डालडा घी याच्यापेक्षा महाग आहे. जर तुम्ही <clears throat> तूप बघितलं तर याच्यापेक्षा खूप महाग आहे. त्याच्यामध्ये पण ट्रान्सफर फॅटी ॲसिड असतो जो आपल्या शरीराला हानिकारक आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्ही कोणतीही भाजी बनवणार, तुम्ही भेंड्याची भाजी बनवली तर तुम्हाला त्या भेंड्याच्या भाजीचा सुगंध येणार. तुम्ही मार्केटमध्ये तेलामध्ये बनवा, तेलाचा थरवरती तुम्हाला जास्त दिसणार आणि त्या तेलाचा वास जास्त मारतो आपल्याला. तर अशा प्रकारे आहे ना तुमची गॅसची बचत होणार, तुमच्या भांड्यांचं तेलकट जास्त होणार नाही, तुमचे हात कधी तेलकट होणार नाही जास्त. तर एवढे चांगल्या क्वालिटी तेल हा बनवलेला आहे मित्रांनो, एकदा नक्की वापरून बघा. आणि माझा नंबर आहे 7798195101. या नंबरला तुम्ही कॉल करू शकता आणि आणखी तुम्हाला जर का माहिती पाहिजे तेलाबद्दल तर पूर्ण घेऊ शकता, कारण आपले प्रोडक्ट भरपूर लोक आज वापरत आहेत. जसं न्यूट्रीचार्ज वुमन टॅबलेट पण आहे, त्याची मी माहिती व्हिडिओ टाकले त्याचे, ते पण काही लोक वापरतात व्हिडिओ बघून. तर तुम्ही एकदा हा तेल वापरून बघा. आता ह्या तेलाची किंमत सर्वात महत्त्वाचं आहे, तेलाची किंमत 1 लिटरची आता आहे 192 रुपये. आता तुमच्या डोक्यामध्ये विचार काय येणार की आम्ही सोयाबीनचे तेल, ऊर्जा तेल वापरतोय किंवा सोयाबीनचं तेल वापरतोय, जेमिनी वापरतोय, हा तेल आम्हाला मिळतोय 120, 130, 150 रुपयाला. पण मित्रांनो, मी तुम्हाला काय सांगितलं, आपल्या हेल्थ ही खूप महत्त्वाची आहे. आयुष्यामध्ये तुम्ही पैसा खूप कमवू शकता पण हेल्थ कमवू शकत नाही. बघा, एक व्यक्ती जर करोडपती आहे ना, अब्जोपती आहे, त्याला झोपायला सोन्याची गादी आहे, पण त्याचं शरीर आजारी आहे, तर त्याला झोप लागेल का? तर महत्त्वाचं काय आपल्या आयुष्यामध्ये, आपली बॉडी महत्त्वाची आहे, कारण सर सलामत तो पगडी 50. त्याच्यामुळे हेल्थ, शरीर हे आपल्याला एकदाच मिळतो, त्याची जर आपण काळजी घेतली नाही तर येणाऱ्या वेळेमध्ये आपल्या शरीरामध्ये जर कोणताही मोठा आजार शिरकाव केला कोणत्याही आजाराने तर पैसा, घोडा, गाडी, बंगले सगळे बाजूला राहतील आणि आपल्या तो शरीर आठवेल. त्याच्यामुळे मित्रांनो संधी आहे. काही शंका प्रश्न असतील तर बिनधास्त तुम्ही विचारू शकता फोन करून. आणि तुम्हाला मी सांगितलं, मार्केटमधलं तेल, सोयाबीन, सनफ्लॉवर याला राईस ब्रॅन ऑइल तेलाची कंपॅरिझन होऊ शकत नाही. आपण एखाद्या हॉटेलमध्ये गेलो तर एखाद्या हॉटेलमध्ये थाळी असते 1000 रुपये, 500 रुपये, काही हॉटेलमध्ये 100-200 पण असतो. मग त्याच्यामध्ये फरक असतो, बरोबर नाही? तसं ह्या तेलामध्ये मी तुम्हाला काय सांगितलं, मार्केटमधल्या 1 लिटर तेलामध्ये 100 पुऱ्या तुम्ही जर तळून काढताय तर ह्या 1 लिटर तेलामध्ये 150 पुऱ्या तळून निघतात. म्हणजे काय झालं, जिथे तुम्हाला 5 लिटर तेल लागतं मार्केटमधलं तिथे हा तुम्हाला तेल लागणार 3.5 लिटर. 5 लिटर तेलाची पण किंमत तेवढीच आणि 3.5 लिटर तेलाची पण तेवढीच. म्हणजे थोडक्यात हा तेल आपल्याला स्वस्त पडतो आणि आपल्याला भविष्यामध्ये कोणताही मोठा आजार येऊन देत नाही. त्याच्यामुळे हा तेल एकदा वापरून बघा आणि अनुभव नक्की सांगा. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका, कारण कमेंट केली तर मला समजेल की तुम्हाला व्हिडिओमध्ये जी माहिती दिली ही समजली की नाही समजली. तर भेटू एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हर्षद.